हाय कण कणात हाय देव नुसताच नाही विटेवर. तन मनात हाय कण कणात हाय देव नुसताच नाही विटेवर. आपण जर गजर म्हणतोय तर त्याची बांधणी लोकांपर्यंत त्याची रचना गेली पाहिजे ना. एका माणसानं जर सांगितलं ना की ह्याने म्हटलेलं गजर हे होतो आणि आमका त्याच्यातली एक ओळ कळली असं ज्यानं सांगितलं, त्याच्या मंडळीतल्यान जरी सांगितलं तरी मी त्यांना बक्षीस दे. एक ओळ पत्त्या नाही बुवा, वाईट वाटतं रे. तुका आवशीन जेव्हा जन्म दिल्यान ना तेव्हा तुझ्या नरडेक नख लावून धार मारते तर बरा झाला असता, आज माका पिडलं नसतं सर. तन आणि आईचं गाणं म्हटलं, काय काय गाणं म्हटलं रे ता? आई माझी तुझा आवाज लागता मेला. होय, ते आऊस वरचून रडत असत कोणाची ती. तन मनात हाय कण कणात हाय देव नुसताच नाही विटेवर, देव नुसताच नाही विटेवर. हे आयुष्य आहे बघलय सुंदर, हरिनाम घेशील तर. हा तन मनात हाय कण कणात हाय तन मनात, हे आयुष्य आहे बघ लय सुंदर, हरिनाम घेशील तर. हे आयुष्य आहे बघ लय सुंदर. हे तुझ्यासाठी ओळ आहे बुवा. याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची. याची टोपी त्याला, त्याची टोपी याला, अशी कशी रीत जगाची. कुबेराच्या हाती सोन्याची वाटी अन गरीब मरतोय उपाशी. अपुलिया बळे कर्माची फळे चुकणार नाही कोणाची. जगात फसविशी सांग परी कसे फसविशी त्या भगवंताची.
एक वेळ आपण समोरच्या माणसाला फसू शकतो, पण त्या गणपती बाप्पाला, त्या परमेश्वराला आपण कधीच फसू शकत नाही. लक्षात घ्या. प्रत्येकाला ह्यो जो काय आज बोलताना ह्यो ही ज्याने कर्म केली त्या कर्माची फळा भोगतावे. मी सुद्धा त्याच्यात, मी सुद्धा चुकलेलो नाही. ही कर्म प्रत्येकाला चुकलेली नाहीत, लक्षात घ्या. कर्म या प्रत्येकाक मरापर्यंत फेडूचाच लागणार. काय नाही लफडा झाला.
काय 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 नाही काय
हम्म. कर्म देवांना सुद्धा चुकलेले नाहीत. प्रभुराम ऐक रे ऐक, प्रभुराम वनवासाला गेले. जाताना त्याने आपल्या आईच्या कैकेयीच्या पायाला हात लावला आणि काय सांगितलं, आई लोक तुला दूषण देत असतील पण मी माझं कर्म फेडतोय म्हणून मला वनवासाला जावं लागतंय. कारण प्रभुराम हे मागच्या जन्मीचे परशुराम, ज्यांनी बापाच्या आज्ञेवरून स्वतःच्या आईची जमदग्नी मातेचं ज रेणुका मातेचं शिर धडा वेगळं केलेलं होतं मुलाने, म्हणून त्या कर्म पुढच्या जन्मात फेडूचा लागला. श्रीकृष्ण देव सुद्धा त्याच्यातून चुकलेला नाही, लक्षात घे. रामान तुका आता राम खंय माहिती, तुका राम तरी माहिती आहे, इकडे बघ. बाली कोण तो माहिती आहे, सुग्रीव कोण माहिती आहे, अंगद कोण माहिती आहे, शरे काय तर कलंक असंच रे भजनाच्या नावांचं. या एक हसू माका पुऱ्या तितके ह्या जाऊ काय युट्यूबवर कलंक म्हटल्यानं भजनाच्या नावान श्रीकांत शिरसाट कलंक कलंक.
नाही ते पण तापवणार भारी नंतर.
काय कर्माची तापवतो ना तो, थंड पडलो आता. आता थंड एका पैसे नाही तर तापू जमुरे रस्त्यावर खेळ दाखवतो जमुरे वीस रुपये फेको, वीस रुपये फेको तमाशा देखो, मार उडी काय मारले गोलांटी उडी जमुरे. रस्त्यावर तो खेळ दाखवणार घेवा मडारी आहे गॉगल आता परत आणल्याच एका सांगा वीस रुपये तरी त्याला सांगा, काळी गॉगल बिगल पिशी असून तरी नशीब तलवार आणून आहे. तलवार तलवार त्यांना काढून घेतली मागच्या टायमात. तर मारून धावला ना तेव्हा तलवार अशी केली आणि त्यावर ते तलवार हातात गेले संकासूर असं तर मार रे, असं तर मार रे. तुझी इज्जत काढून मग दोन मिनिटं लागतात, पण आपल्याला आपल्याला कोणी शिकवलं नाही, काय गरज नाही. माझ्याकडे ना भरपूर देण्यासारखे हा, तुझ्यासारख्याची इज्जत काढून मी माझं तोंड कशाला खराब करू. अभंगाच्या अगोदर नियम अभंग नियम भजनाचो, अभंगाच्या अगोदर एकही शब्द बोलायचो नाही. तुझा काय बोलायचा आता माका बोलान घेतलंस लक्षात ठेव. अभंगाच्या अगोदर जर बोललंस तर तुझा चामडा काढतलंय, लक्षात ठेव.
परत आहे काय फेरी तुमची?
चामडा काढून हो फेरी आहे.
ही झाल्यावर आहे तुमची फेरी परत?
दुनियेत लोक गेले तरी चालतील, फक्त माका बिदागी देणार शिल्लक रवा वाटी हो.
असतात. बाकी काय नाही, आपण हिसाब चुकता करून जाणार. लोक युट्यूबच्या माध्यमातून बघतायत ना लाईव्ह. माझी बायको बघित असत ना घराकडे, ती म्हणते हा शिरसाट बुवा इतकं बोलले तरी तुमका बोलाक झाला काय? आणि बायकोच्या नजरेत आपण जर कमी पडलो, सत्यानाश व्हावा तुमच्या बायको. त्या बायकोच्या नजरेत कधी आता ही नवरा बायकोची गणित कोणाक कळतं? ज्यांची लग्न झाली आहेत त्यांका. चाळीस पंचेचाळीस, मी सांगते ना तुमका, पंचेचाळीस यांनी क्रॉस केलेली आहेत त्यांनी आता शक्यतो लग्नाचा विषय करू नको, सोडून द्या तुम्ही, कारण एक चुकी झालेली आहे. तरी पण चान्सेस आहेत, तरी पण चान्सेस आहेत. माझं गुंडूबुवाचं म्हणणं आहे का, मी सांगते तुमका, अजूनही तुमका तुमका वाटत असाल की तुमचं लग्न व्हावं, हे जर वाटत असेल तर माझा सल्ला आहे का, माका इनोवाच होई असं हट्ट धरून बसू नको. मारुती ओमनी गावली तरी वाटेक लागायचा बसा, साधी टमटम रिक्षा मिळाली तरी वाटेक लागायचं, तर तुमची लग्न होणार. काय झालंय, आपण हे करून बसलोय, काय आपण अटी शर्ती करून मला अशीच हवी, मला तशीच हवी. आता ते दिवस गेले. जेव्हा एका एका दहा बारा दहा बारा पोरा होती तेव्हा आता बॅलन्स बरोबर चाललेला. आता काय झालंय, एकच.
नाही नाही, पण ऐका ना, मुलींच्या अटी आहेत, मुलांच्या
नाही नाही मुलींच्या नाही, ऐका माझं, तेव्हा दहा बारा मुली मुलं होती ना तेव्हा पाच सहा चेडवा होती आणि पाच सहा झील होते. आता काय झालंय, एकावरच थांबतात, बरोबर ना, एकावरच थांबतात. पूर्वी कसा, हम दो हमारे एक डझन, हम दो हमारे अर्धा डझन, हम दो हमारे पाव डझन, हम दो हमारे दो, काही वर्षापूर्वी.
हमारे एक डझन.
आता हम दो हमारा या, आणि पाच वर्षांनी हम दो हमारा तळपाट. परत होती ना. मी सांगते ना तुम्हाला, मशीन काय करूची यार, घरची मशीन असताना मशीन घालू.
ते आता मशीन काढले माहितीये का?
अरे मला सांगा, मशीन काढली तर मग आपली मशीन उपयोगाची काय? असं नाही चालत. मशीन ओ मशीन पोरा लावतात तर मग लोक काय उपयोग?
बरोबर वाचायला दाखव.
मशीन पोरा काढलेली जो घेताना त्याचा तोंड बघू नये. मशीन निघाली असेल त्यावेळेस होतं ते, त्यावेळेस होतं. आज चूक पोरगी बाहेर पड, ताकद होती मंत्रामध्ये, बरोबर ना. कानिफनाथ कानातून जन्मले, गोरखनाथ गोऱ्यातून जन्मले, मच्छिंद्रनाथ माशाच्या पोटातून, तेवढी ताकद होती त्यांची. आता आमका सांगायला पोरा होती चल बाहेर, नाही यावचा, मुश्किल आहे ना. आता ते दिवस गेले, आता तसं राहिलं नाही. आता जुने नवे हे विषय आता खूप चेंजेस झालेले आहेत. आम्ही पूर्वी शाळेत असताना सरस्वती पूजनला स्टेजवर नाचिये मोया ही एकच ओळ आमका ये. आमची आई तिकडे कुठे काळोखात बसली का, असं असं केलं का पुढचा काढूया, काळा काळा कापूस फुलला रे, हे आम्हाला आठवायचं. आता सरस्वती पूजनचं गॅदरिंग नाव झालंय, गेट टुगेदर. पोरग्या घराकडसूनच आहो तयार करून पाठवतली, गॉगल बिगल लावून, आणि पोरगो गेलो का ए, उरात होतंय धडधड लाली गालावर आली, पोरगा नाचतो. आणि आई खालनं म्हणणार, माझा बाबू किती छान नाचतोय, आमच्या ह्यांना जमत नाही, गोवाची नाट मोडल्यान तू.
हे सगळे हे ठोकताळे ना लाईव्ह बघतात, लाईव्ह. तुझी पण घरवाली बा घराकडे बघत असतील ना, आमचे पण बघत असतील. आपलं स्टेटस राहावं का एक आपलं स्टेटस आहे ना बुवा, म्हणून तीस वर्षात असा कंटिन्यू चढता आले काय तिला लक्षात. काही विषय घडतात सोडा तुमच्या आयुष्यात, आमच्या आमच्या तू विषय काढलास म्हणून नका बोलायचा लागला, नाहीतर मला एक लक्षात घ्या, लोक जमलेले आहेत ना त्यांना वैयक्तिक लाईफवर काय विषय नाही. तुमचा आजचं परफॉर्मन्स, तुम्ही वास्तवामध्ये काय करता आजच्या दिना, ह्याला रिस्पेक्ट आहे. नाही तर मी असा केलोय, मी तसा करू, काय सांगून फायदा हा? तुम्ही आज जे आहात दुनियेसमोर, आज तुमच्या हातात किती माल आहे त्याचा उपयोग आहे. पूर्वी लग्न बापाशी सांगले चढवा चल लगीन कर, नवरा बघण्याची हिंमत नव्हती. जो सांगेल त्या मुलाच्या गळ्यात काय टाकायची, माळ टाकायची. आणि आता साखरपुड्यात गेल्यावर दोघांचा झंगट दाखवतात आधी. लग्नाचा विषय वेगळो, पण साखरपुड्याच्या आधी त्यांनी काय केले नाही या दोघांनी, तर लोकांका पिक्चर मध्ये दाखवतात एकामेकात मिठी मारताना. म्हणजे काय जन्मानं पुढे गेलो आपण, सांगा ना मला. आता ते जेवणाची पंक्ती बिंक्ती काय काय विषय राहिलो नाही. तो का लग्न कोण हॉलमध्ये करणार नाही, हॉल उपाशी पडले. आता सकाळी टामटूम, दुपारी ढामढूम, संध्याकाळी सामसूम, कोण नाही
पन्नासच्या ठिकाणी पन्नास लोकांमध्ये जेवण, पन्नास लोकांचं जेवण असतं आता.
मग असं विषय.
थोड्या दिवसांनी
मागे तर त्या कोरोनामध्ये तर वीस लोकांकाच परमिशन, काटियन हार घालीत, काटियन पुढचा कसा काय केलं देव जाणे बाबा, तो काय विषय. काटियन हार घातले ना, काटियन हार अंग लावायचं पुढे, पुढचा विषय काय तो. <laughs> ठीक आहे, हा मजेचा विषय झाला. हा कोण तारणार नाही आता धरणार नाही, घडा बाबा तरे भरल्यावर, घडा बाबा तरे भरल्यावर, हे आयुष्य आहे बघले गेले सांगून ज्ञानोबा तुकोबा संत गोरोबा, मोह मायेचा सोडून भक्तीचा मार्ग निवडावा, देह नामात नाचत नाचत रंगुनी जावा, त्या सगुण रूपात अखंड देह शिजवावा. आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काबाड कष्ट काढले. बोने आईवरती छान गाणं म्हटलं, मी सुद्धा आईवरती म्हणतो. आपल्याला आई वडिलांची किंमत आपल्या आई वडील गेल्यानंतर आपल्याला कळते, लक्षात ठेवा. जोपर्यंत कित्येक मुलं गावच्या ठिकाणी तर दर दिवशी तुम्ही ऐकता.
हॅलो हॅलो.
दर दिवशी तुम्ही ऐकता तरुण एकवीस एकवीस वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षाच्या तरुणाचा दर दिवशी अपघाती मृत्यू होतात. खूप वाईट वाटतं. पण जेव्हा एकुलता एक मुलगा जातो ना, त्यावेळेस त्या बापावर आणि आईवर काय बिनतं याचा विचार सुद्धा करू शकत नाही. लक्षात घ्या. एखादी मुलगी, अरे कोण बा उधर दूसरा प्रोग्राम चालू है, अच्छा माइक पे चल रहा है, अच्छा अच्छी बात है. त्यावेळेस आपल्या आई वडिलांचा जरा सुद्धा विचार करत नाही, बरोबर ना? त्यामुळे काय आहे, आपलं आयुष्य हे फक्त प्रेमासाठी नाही. वीस एकवीस वर्षाचा वाढवलेला पोटचा गोळा म्हणजे स्वतःची मुलगी जेव्हा दोन तीन वर्षाच्या प्रेमाखातर बाहेरच्या बाहेर पळून जाते ना, आणि तिचा बाप जेव्हा समाजात फिरतो तेव्हा लोक बोट करून सांगतात, मोठेपण सांगतो चेडवाचा परवा चेडू गेला पळान. त्यावेळेस त्या बापाला वाटतं अशा मुलीला जन्म दिल्यापेक्षा जन्म दिला नसता तर बरं झालं असतं. म्हणून तेच सांगतो मी भजनाच्या माध्यमातून, आपल्या आईवडिलांची मान समाजात ताट राहिली पाहिजे असं वागणं तरुण पिढीचं पाहिजे, तर आपल्या आईवडिलांना कुठेतरी शांती समाधान मिळणार. आईवडिलांना बाकी काही नको असतं. तुमचे लाख रुपये, एक लक्षात घ्या, ज्याचा बाप लाख रुपये कमवतोय ना, त्याचा मुलगा व्यसनापायी लाख रुपये महिन्याला उधळण करतोय, अशी उदाहरणं आम्ही बघितले. आणि ज्याचा बाप लाख कमवतोय त्याचा मुलगा सुद्धा त्याच पद्धतीत दीड लाख कमवतोय, तो बापाच्या पैशाकडे कधी बघून बघत नाही, लक्षात घ्या. म्हणून आपल्या मुलांवर संस्कार चांगले पाहिजे झाले पाहिजेत. ज्याच्या उदरी आपल्याला आई जवळ काय, तर नऊ महिने तिने आपल्याला पोटी पोटी बाळगले, तिची नाळ आपल्याशी जुळलेली आहे, म्हणून आपल्याला बापापेक्षा आई जवळ आहे. याचा अर्थ बाप कमी आहे का? बाप कधी आयुष्यात रडत नाही, लक्षात घ्या. संसारामध्ये तुमच्या बापाला कधी रडताना बघितलं का ना, कधीच रडणार नाही. कितीही प्रसंग येऊ दे, तो बाप रडत नाही. का रडत नाही? तर त्याला माहिती आहे, मी जर घराचा कर्ता पुरुष आहे, मी जर रडलो ना तर क्षणार्धात माझं घर कोसळणार आहे, हे त्या बापाला माहिती असतं. म्हणून बाप कधी रडत नाही, लक्षात घ्या. आपला मुलगा पास झाला, मुलगी पास झाली की आई पाठीवरून प्रेमाने हात फिरवते, पण कामावरून येताना बापाला जर वार्ता वाटेत कळली ना, तर आहे तिथून माघारी जाऊन मिठाईच्या दुकानातून पेढे आणणाऱ्या बापाचं आपण कधी कौतुक करत नाही, लक्षात ठेवा. हे प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. आपल्या मुलाला किंवा मुलीला पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल मागितला ना, तर क्षणार्धात कर्जबाजारी होईल बाप, पण आपल्या मुलाला किंवा मुलीला घेऊन देईल. पण तोच बाप जर थकून भागून कामावरून घरी आला ना, तर व्हॉट्सअपवर आणि फेसबुकवर बसलेली मुलं आपल्या बापाला उठून एक ग्लास पाणी देत नाही. ही आजची परिस्थिती आहे आणि ते समाजाने कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे, लक्षात घ्या.
बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
आणि ही आज गरज आहे आणि ते आम्ही भजनाच्या माध्यमातून देतो. म्हणून आईसाठी एक गाणं.
त्रिशरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, पण खऱ्या आईची माया ज्याला आई नाही त्यालाच कळते, ज्याला आई नाही त्यालाच कळते. चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, चुकलं तुझं बाळ आई रडत ढाई ढाई ग, रडत ढाई ढाई ग. ये ना माझे किती कधीच झाले आज सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. वासराला सोडून कुठं, वासराला सोडून कुठं गेली कशी गाय ग, गेली कशी गाय ग. ये ना माझे ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. एकदा आईसाठी टाळ्या वाजवा. अजून एक हिंदी गाणं आहे बघा. तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. कि जो दुनिया है ये वन है कांटों का, तू फुलवारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ. शेवटचं कडवं. माँ बच्चों की माँ होती है, माँ बच्चों की माँ होती है, वो होते हैं किस्मत वाले, वो होते हैं किस्मत वाले, जिनकी माँ होती है. कितनी सुंदर है, कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ मा. धन्यवाद. गजराचं शेवटचं कडवं घेतोय. खूप शांत चित्ताने आपण गजर ऐकून घेतला. एखादा शब्द शंभर टक्के माझ्या मुखातून वाईट निघाला असेल, जे वाईट असेल ते माझ्या पदरात द्या. हे बघा, हे सुद्धा कलाकार एवढ्या रात्री कुठेतरी कला सादर करून या ठिकाणी येत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. शेवटचं कडवं घेतोय. जे वाईट असेल ते माझ्या पदरात द्या, जे चांगले विषय असतील ते तुमच्यापर्यंत घेऊन चला. बुवांचं आणि माझं काय दुश्मनी नाही, रात गई बात गई, हे मला काय पुढे बोलतील म्हणून त्या भीतीने मी काय बोलत नाही. त्यांना जे बोलायचं असेल, त्यांच्या बुद्धिमत्तेला जे काय पटेल, त्यांच्यावरती ज्या पद्धतीत संस्कार झालेले असतील, वाक्य महत्वाचं आहे, त्या पद्धतीत बुवा सादरीकरण करतील. ओके. दुसऱ्याच समजू नको गंगू देवी, स्वतःची राजा भोज. अरे अहंकाराने भल्या भल्यांचा उतरून गेलाय माझ. हरिभजनी मी तुम्हा सांगतो या जीवनाचे राज. देव भक्त अन नाम त्रिवेणी संगम होईल आज. या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. या भवसागरी जीवन नौका पार तुझी होणार. हे आयुष्य कोण तारणार नाही. धन्यवाद.